नमस्कार मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल मावळ न्यूज विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात नागपूरमध्ये मावळ विधानसभेचे आमदार सुनील शिळके यांनी विविध प्रश्न आणि समस्यांवर चर्चा केली या यावेळी सुनील शेळके प्रचंड आक्रमक झाले आणि या आक्रमकतेतून त्यांनी कंत्राटदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या कामाची पूर्णपणे चिरफाड केली अधिकारी आणि कंत्राटदार यांच्या संगणमत असल्यामुळे राज्यात आणि मावळमध्ये सर्वत्र निकृष्ट दर्जाची कामे होत आहेत असा थेट आरोप सुनील शेळके यांनी विधानसभेत बोलताना केला त्याचबरोबर विविध प्रश्नांवर त्यांनी चांगलीच सरबत्ती लावून धरली ऐकूयात आमदार सुनील शेळके नेमके काय म्हणाले धन्यवाद <laughs> अध्यक्ष महोदय सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या वार्षिक पुरवणी मागणीवरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे सार्वजनिक बांधकाम विभाग पान क्रमांक सत्तर बाप क्रमांक एकशे चार अध्यक्ष मोदय माझ्या मावळ मतदार संघामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत होत असलेल्या राज्यमार्ग जिल्हा मार्ग असेल किंवा प्रमुख मार्ग असतील या रस्त्यांचं पुनर्बांधणीचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आणि या रस्त्यांची कामं होत असताना मागील पाच वर्षापूर्वी आदरणीय राज्याचे तत्कालीन अर्थमंत्री उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांनी आणि महायुतीच्या सरकारने देखील शेकडो कोटी रुपयाचा निधी हा रस्त्यांच्या बांधकाम कामाकरता उपलब्ध करून दिला आणि प्रत्यक्षात कामाची सुरुवात झाली काही कामं पूर्णत्वास गेली काही कामं पावसाळा आला पावसाळ्यामध्ये कामं स्थगित करून ती पुन्हा सुरू झाली परंतु ही कामं होत असताना अध्यक्ष महोदय या कामांच्या क्वालिटीवरती कुणाचाही अंकुश राहत नाही जी कामं आपण टेंडरमध्ये काही आठी शर्ती घालून देतो की एखादं दे काम पूर्ण झालं तर पुढचे तीन वर्ष त्या कॉन्ट्रॅक्टरनं मेंटेनन्ससहित कुठल्याही प्रकारचं तिथं जर दुरुस्ती करण्याचं काम आलं तर ते त्याच बजेटमध्ये किंवा त्याच खर्चामध्ये त्याची तरतूद केलेली असेल तीच आड घालून त्याला आपण काम देतो परंतु अध्यक्ष महोदय एखाद्या रस्त्याचं काम चांगलं करणारे दे देखील कॉन्ट्रॅक्टर आपण पाहतो परंतु जवळपास साठ सत्तर टक्के अशी रस्त्यांची परिस्थिती आहे प्रत्येक मतदारसंघातली त्यात विशेष करून माझ्या देखील एखादा रस्ता बांधला पूर्ण झाला की तो पावसाळा आला की वर्षा दीड वर्षाच्या आतमध्ये त्या रस्त्याची फुटतूट होणार खड्डे पाडणार काही रस्ते, रस्ते पूर्ण झाले म्हणून त्याचं सर्टिफिकेट घेतलं जाणार परंतु साइड पट्टे देखील भरल्या जात नाही आणि अशा वेळेला जर आपण कॉन्ट्रॅक्टरवरती कुठला अंकुश नसेल आणि आपण त्याच्याकडं कुठली माहिती मागवली किंवा कारणं मागवली तर त्यात अनेक ते कागदी घोडे रंगवण्याचं काम करून फक्त वेळ मारून नेण्याचं काम करतात मला अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सरकारला देखील विनंती करायची आहे की आपण शेकडो कोटी रुपयाचा ज्या वेळेला निधी एखाद्या कामावरती खर्च करतो त्यावेळेला त्या कामाची देखील क्वालिटी असली पाहिजे एखादं काम पूर्ण होताना कुणाची जीवित हानी होता कामाने कुठला अपघात होता कामाने ह्याची देखील खबरदारी घेतली पाहिजे आम्ही विधिमंडळामध्ये मा येतो मागणी करतो मागणीला मान्यता मिळते निधी मिळतो परंतु प्रत्यक्षात काम ज्या वेळेला सुरू होतं त्यावेळेला आमचा कुठलाही अधिकार राहत नाही कोण ठेकेदार आहे कशा त्याला काम दिलेलं आहे ही देखील आम्हाला कल्पना राहत नाही आणि आमचा कुठेही अधिकार नसल्यामुळं ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगणमताने जे काही काम होतं ते निकृष्ट दर्जाचं होतं हेच मला या माध्यमातून सांगायचंय अध्यक्ष मोदय आज माझ्या मतदारसंघामध्ये प्रशासकीय इमारती उभ्या राहतात चांगल्या दर्जेदार राहायला पाहिजे ब्रिटिश कालने असलेल्या महसूल इमारती मागच्या पाच वर्षापूर्वी आपण त्या नव्यानं बांधायला सुरू केली परंतु ह्या इमारती काही कालावधीमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे या इमारतींना काही कालावधी आपण घालून टेंडर केलं परंतु कालावधी संपून देखील अधिकारी मंडळींनी पुन्हा वेळ वाढवून द्यायचं काम केलं कशासाठी वेळ वाढवून दिली जाते कशासाठी आपण त्यांना पाठीशी घालतो हा देखील आपणाला प्रश्न पडलेला आहे म्हणून अध्यक्ष महोदय आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून जो काही निधी आम्हाला देऊ करता ह्याच्यातून आपल्याला वेळेत काम झालं पाहिजे चांगल्या क्वालिटीचं काम झालं पाहिजे अशी माझी प्रामुख्यानं मागणी आहे एखादं काम कमी जास्त होईल परंतु ते काम चिरकाल टिकलं पाहिजेल एवढी आमची अपेक्षा आहे अध्यक्ष मोदय आदरणीय दादा आहेत दोन तीन मंत्री मोदय या सदनामध्ये आहेत माझी विनंती आहे की आपल्या शिळफाटा ते भक्ती शक्ती म्हणजे निगडीपर्यंत असलेला एन एच फोर हा मुंबई पुन्हा हायवे रोड आपण याचं रुंदीकरण करणं किंवा आपण काही भागातले फ्लायओव्हर करण्याचा देखील शब्द दिला आज त्या भागामध्ये ट्रॅफिकची एवढी मोठी समस्या आहे की जर आपण पुण्यावरनं तळेगाव किंवा लोणावळ्यापर्यंत यायचं असेल तर दोन अडीच तास जातात आणि फ्लायओव्हर नसल्यामुळं काही ठिकाणी ॲक्सिडंट झाले अपघात झाले अनेकांना जीव देखील गमावावा हो लागला म्हणून माझी विनंती आहे सरकारला आपण तात्काळ याबाबत दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये कारला फाटा असेल वडगाव फाटा असेल फाटा तळेगाव फाटा किंवा आमच्या इथला सेंट्रल फाटा सोमटणे फाटा अशा वेगवेगळ्या फाट्या आहेत त्या भागामध्ये फ्लायओव्हरचं काम झालं पाहिजे रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे आणि त्याही पलीकडे जाऊन सांगतो की आपण मागच्या काही दिवसापूर्वी मागच्या सरकारमध्ये निर्णय घेतला की आपण मुंबईमध्ये जाणारे टोल ही टोल माफी केली मुंबईकरांना दिलासा दिला, दिला। त्याच पद्धतीनं जर आपण पाहिलं तर मुंबई आणि पुण्याला जाणारे दोन रस्ते आहेत एक एन एच फोर जुना मुंबई पुणे हायवे आणि दुसरा एक्सप्रेस वे हायवे एखाद्या व्यक्तीला जर एक्सप्रेस वे हायवेने जायचं असेल तर तो टोल भरून जातो तो टोल भरला पाहिजे परंतु सरकारनं जुना एन एस फोर जो आहे मुंबई पुणे हायवे त्या वर्षा टोल माफी केली पाहिजे त्याचा जो काही खर्च असेल तो शासनानं तो खर्च स्वीकारावा तो खर्च आपण एखाद्या जो कोणी ठेकेदार आहे किंवा ज्याला तो रस्ता दिला त्याला तो परत करावा अशी माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय दोन विषय दोनच विषय दोनच मिनिटं द्या दोन मिनटं साहेब अध्यक्ष महोदय उद्योग विभागावरती येतो बाप क्रमांक एकशे सात पान क्रमांक एकशे एकोणपन्नास आज माझी तळेगाव ही औद्योगिक नगरी म्हणून देखील ओळखली जाते तिळेगाव दाभाडे असेल कुंभरे निगडे आंबळे उर्शे काने या भागामध्ये उद्योग नगरी मोठ्या प्रमाणामध्ये उभी राहते या उद्योग नगरीला माझ्या स्थानिक भूमिपुत्रांनी जमिनी दिल्या स्थानिक भूमिपुत्र ज्यावेळेला शेती किंवा आपली जमीन देतो त्यावेळेस त्याला मोबादला देखील सरकारकडून मिळावा ही त्याची माफक अपेक्षा असते आणि ज्या वेळेला ही जमीन सरकार किंवा उद्योग विभाग भूसंपादित करते त्यावेळेला त्या शेतकऱ्याचा परतावा हा वेळेमध्ये दिला जात नाही किंवा तो योग्य कि ठिकाणी दिला जात नाही काही एजंट लोक काही दलाल लोक त्या ठिकाणी उभे राहतात आणि महत्वाच्या डी पी रोडला त्या जागा स्वतःच्या नावावरती कशा करता येईल ते पाहतात अध्यक्ष मोदय शेवट एकच हाच प्रश्न विषय घेतो फक्त आणि माझ्या भागातल्या असलेल्या निगड्या आणि कला या भागामध्ये इको सेन्सिटिव्ह आहे त्याबाबत देखील मी सरकारला विनंती करतो की अशाच अनेक बाकीच्या तालुक्यात देखील इको सेन्सिटिव्ह आहे तो केंद्राच्या निगडीत प्रश्न आहे तो प्रश्न देखील आपण तात्काळ निकाली काढावा सात महत्वाचा विषय अध्यक्ष मोदय ह्यातलाच एक सांगतो आज माझ्या भागातली तत्कालीन उद्योग मंत्री सन्मानिय उदयजी सामंत साहेबांनी देखील मला आश्वासित केलं होतं की आपल्या भागामध्ये एक मोठा प्रकल्प येतोय जो जनरल मोटरच्या ठिकाणी हुंदाई कंपनी आली आहे त्या कंपनीमध्ये माझ्या स्थानिक भूमिपुत्रांना देखील पुन्हा कशा पद्धतीनं रोजगार देता येईल त्याकरता हे सरकार पुढाकार घेऊन तुम्हाला न्याय देईल परंतु अध्यक्ष मोदय मी आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो कि या ठिकाणी आलेल्या हुंडाई कंपनी मध्ये स्थानिक भूमिपुत्रांना पुत्रांना जाणार नाही आशा महोदय सूचना केल्या जाते महोदय में चोवीस पच्चीस बोलने खड़ा हुआ हूँ अध्यक्ष महोदय भाव नंबर नाइनटी सिक्स अरे मेरा चारूच मैं केनु अध्यक्ष महोदय आधा मिनिट माग रे हो कसे बसायचे पहिले अध्यक्ष महोदय बोलूया बैठने का दम ना आ, सुनील दादा आता तुमचा बारा बोला सुनील एक मिनिट अब ये चालू ना बोलू कोण अध्यक्ष महोदय या बागा मध्ये आज हुंदाई कंपनी नव्यानं येते माझ्या स्थानिक भूमिपुत्रांना पहिलं प्राधान्य त्या ठिकाणी दिलं पाहिजे काही त्या ठिकाणी असलेल्या एजन्सी आज सांगत तुम्ही जुने एम्प्लॉय होता किंवा तुम्ही स्थानिक आहात तुम्हाला नोकरीला घेतलं जाणार नाही याबाबत देखील सरकारनं दखल घेतली पाहिजे आज माझ्या भागामध्ये उद्योग व्यवसाय येत असताना तिथल्या युवकांना युवतींना देखील एक चांगलं प्रशिक्षण मिळावं याकरता मी शासनाकडे आय टी आयची देखील मागणी करतो की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये माझ्या स्थानिक भूमिपुत्र म्हणत असताना राज्यातील मग तो मराठवाड्यातला असेल विदर्भातला असेल पश्चिम महाराष्ट्रातला असेल कोकण भागातला असेल प्रत्येक माझ्या बांधवाला माझ्या भगिनीला त्या ठिकाणी कसा रोजगार मिळेल त्यांना कसं प्रशिक्षण मिळेल एवढीच मी शासनाकडनं अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा माझ्या या सरकारचं मनापासून आभार मानतो धन्यवाद